New Express News twenty four, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
यावर्षी अवकाळी पाऊस जोरात झाला आणि पावसालाही लवकर सुरुवात झाली. त्यामुळे गेल्या वर्षी ऑगस्ट महिन्यात जी स्थिती होती ती यावर्षी जून महिन्यातच निर्माण झाली आहे. दरवर्षी पावसाळ्यात शिरोळ तालुक्यातील अठरा गावं पूर्णतः तर चोवीस गावं अंशतः पूरबाधित होतात. हातकणंगले तालुक्यातील तीन गावं पूर्णतः बाधित तर तेरा गावं अंशतः बाधित होतात. त्यामुळे दोन्ही तालुक्यातील एक लाख त्रेपन्न हजार नागरिकांना पुराचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष फटका बसत असतो. गतवर्षीच्या तुलनेत आतापर्यंत तिप्पट पाऊस झाल्यानं धरणातील पाणीसाठा वाढला असून नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होत आहे. आणखीन पाऊस झाल्यास पूर परिस्थितीला सामोरं जावं लागू शकतं. त्यामुळे प्रशासनानं संभाव्य पूर परिस्थितीला सामोरं जाण्यासाठी तसेच दोन्ही तालुक्यात सतर्कता बाळगावी यासाठी स्वतः पूरपट्ट्यातील गावांचा दौरा केला आहे. अधिकाऱ्यांच्या बैठका घेऊन सूचना दिल्या आहेत. पाण्याची पातळी वाढल्यास शिरोळ तालुक्यात चोपन्न तर हातकणंगले तालुक्यात चोवीस निवारा केंद्र उभारण्याचे नियोजन केलं असून त्या ठिकाणी आवश्यक कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचेही आदेश दिले असल्याचं प्रांताधिकारी शिंदे यांनी सांगितलं. आपत्कालीन मदत कार्यासाठी आवश्यक यंत्रणा सज्ज ठेवण्याबाबत आणि धोकादायक इमारतींचा सर्व्हे करण्याबाबत सूचनाही दिल्या आहेत. एकूणच आपत्तीला तोंड देण्यासाठी प्रशासन सज्ज आहे. त्याचबरोबर आता शाळा महाविद्यालय प्रवेशाची प्रक्रिया सुरू झाली आहे. गेल्या दहा दिवसात त्यासाठी आवश्यक नॉन क्रिमिनलचे सोळाशे पंच्याण्णव आणि जातीचे बाराशे बत्तीस असे एकूण दोन हजार नऊशे सत्तावीस दाखले दिले असून येत्या आठ दिवसात सर्वच दाखले निर्गत होतील असंही त्यांनी सांगितलं.